महिना प्रचंड परिश्रमाचा तितक्याच मोठ्या लाभाचा. मनुष्याने संगत अशी ठेवावी की जी तुम्हाला सोबत घेऊन चालण्यास योग्य समजते, पाठीमागे ढकलण्यास नाही. ही बाब वृश्चिक राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. ग्रहांचा सेनापती असलेल्या मंगळदेवांची स्थिर आणि जलतत्वाची रास म्हणजे तुमची वृश्चिक रास होय. विशेष बाब म्हणजे या महिन्यात तुमचा राशीस्वामी परिश्रम स्थानात उच्चीचा झालेला आहे. सेनापतीला परिश्रम स्थान आवडतं, म्हणूनच हा तुमचा सेनापती परिश्रमाच्या स्थानात उच्चीचा होत असतो. त्यामुळे अर्थातच हा महिना तुमच्यासाठी अत्यंत विशेष असणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत हे तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशीस्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. या काळात जर तुमचे राशीस्वामी आणि सप्तमेश हे दोन्ही परिश्रम स्थानात विराजमान आहे, म्हणजे तुम्ही आणि तुमच्या जोडीदाराच्या सहकार्याने या महिन्यात काहीतरी विशेष कार्य कराल. त्यातून साहजिकच तुमच्या यशाची टक्केवारी देखील वाढणार आहे. परिश्रम करणं हा तुमचा स्थायी भाव आहे, त्यानुसार या महिन्यात तुम्ही वाटचाल करणार आहात. त्याच पद्धतीने तुमचं व्यक्तिमत्व देखील विकसित होणार आहे. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा असा हा महिना आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता पत्रिकेतील धनस्थान हे अर्थत्रिकोणातील प्रथम स्थान म्हणून ओळखलं जातं. तुमचे धनेश गुरुदेव अर्थत्रिकोणाच्या दुसऱ्या स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहेत, ज्यामुळे अर्थातच धनप्राप्तीचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होतील आणि ते तुमच्यासाठी लाभदायक देखील राहतील. सोबतच कौटुंबिक वातावरण हे उत्तम आणि खेळीमेळीचं राहील. कुटुंबात काही पाहुणे, हितचिंतकाचं आगमन होण्याची देखील शक्यता आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातक हे मुळातच अत्यंत परिश्रमी असतात. या महिन्यात तर तुमचे विशेष परिश्रम करणार आहात, कारण तुमचा राशी स्वामी स्वतः परिश्रमाच्या स्थानात विराजमान आहे आणि त्यामुळे या महिन्यात तुम्ही प्रचंड परिश्रम कराल. साहजिकच त्यांची अत्यंत शुभ फळं तुम्हाला प्राप्त होतील. महत्त्वाची बाब म्हणजे भाग्य देखील तुम्हाला साथ देणार आहे, कारण भाग्य जेव्हा साथ देत नाही तेव्हा मनुष्याने कठोर परिश्रम करायचे असतात आणि परिश्रमाने भाग्य ओढून आणायचं असतं, जे तुम्ही या महिन्यात नक्कीच करणार आहात. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा काळ सुयोग्य व शुभ म्हणू शकतो. वास्तूचे योग निर्माण होणं, वाहनाचे योग निर्माण होणं, सुखसमृद्धीचे असलेल्या वास्तूच्या नूतनीकरणाचे, वाहनाच्या सर्व्हिसिंगचे असे अनेक शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होत आहे. सोबतच आईसोबत सौख्य वाढेल, आईसोबत गप्पा गोष्टी होतील, ज्याचा तुम्हाला प्रचंड आनंद होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा काळ यशाचा म्हणता येईल. विशेषतः टेक्निकल व मेकॅनिकल क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ मोठ्या यशाचा राहील. प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील या काळात यश प्राप्त होईल. मात्र उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विविध कारणांनी अनेक खर्च करावे लागण्याची शक्यता या महिन्यात निर्माण होत आहे. अर्थातच शिक्षणासाठी केलेला खर्च हा कधीही वाया जात नाही, किंबहुना त्याला आपण स्वतःवर केलेली गुंतवणूक देखील म्हणू शकतो, ज्याद्वारे भविष्यात लाभ प्राप्त होतो. ही बाब वृश्चिक जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यावी. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांचं आरोग्य या महिन्यात उत्तम राहील. मात्र एकच बाब लक्षात ठेवावी की वजन वाढू देऊ नये, कारण या महिन्यात वजन वाढण्याची शक्यता कुठेतरी निर्माण होत आहे. तुम्हाला माहीतच असेल की वजन वाढलं म्हणजे त्यानुसार पुढील प्रश्न निर्माण होतात. तरी देखील सर्वसामान्यपणे या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील. केवळ वजनवाढीकडे जाणीवपूर्वक लक्ष ठेवावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते सहज प्राप्त होईल. महत्त्वाची बाब म्हणजे त्याचा व्याजदर कमी किंवा योग्य राहील. मात्र आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करणं योग्य असतं. हितशत्रूंना तुम्ही माघारी पाठवाल, स्पर्धेत यश मिळवाल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे वृश्चिक जातक नोकरी करीत आहेत त्यांच्यासाठी हा काळ प्रचंड मोठा यशाचा म्हणता येईल. मात्र व्यावसायिक जातकांना त्या तुलनेत सामान्य यश प्राप्त होईल. व्यावसायिक जातक व्यवसाय वृद्धीसाठी अनेक प्रवास करणार आहेत, तर नोकरी करणारे जातक आपलं कर्तृत्व कसं वाढवता येईल या दृष्टीने विचार करणार आहेत. थोडक्यात या दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला यश प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास विश्वाचे न्यायाधीश शनिदेव चतुर्थ स्थानात बसून तुमच्यासाठी शश राजयोग निर्माण करीत आहेत, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. त्यामुळे याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय तुमचे राशी स्वामी स्वतः उच्चीचे आहेत, तसंच गुरुदेव देखील तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहेत. एकंदरीत अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी परिपूर्ण आहे. ग्रहांकडून तुम्हाला मोठं सहकार्य या काळात लाभत असल्यामुळे प्रगतीचे नवनवीन दरवाजे तुमच्यासाठी उघडणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातक हे मुळातच कर्मप्रधान मानले जातात. सातत्याने कर्म करीत राहणं, परिश्रम करणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे, कारण तुमच्या कर्मस्थानाचे अधिपती हे रविदेव आहेत, जे ऊन असो, पाऊस असो, थंडी असो, कधीही वक्री होत नाही, कधी स्तंभी होत नाही, कधी त्यांचा वेग वाढत नाही आणि कमी देखील होत नाही. ते एक समान गतीने दररोज एक अंश चालत राहतात. त्याच पद्धतीने वृश्चिक जातक हे सातत्याने कार्यरत राहतात. त्यानुसार या महिन्यात तुम्ही कार्यरत राहणार आहात, त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते. ते सात मार्च रोजी पंचम स्थानात प्रवेश करतील. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या लाभस्थानावर पडेल, म्हणजे लाभेशाची दृष्टी लाभस्थानावर पडेल, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. तसंच तुमच्या लाभस्थानातून केतू ग्रहाचा प्रवास सुरू आहे. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात प्रत्येक ग्रह लाभ देण्यासाठी आलेला असतो, त्यामुळे केतूसारखा पापग्रह देखील तुम्हाला लाभ देईल, ज्यामुळे साहजिकच तुमच्यासाठी प्रगतीच्या संधी निर्माण होतील. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडेल.
व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी या महिन्यात खर्चाची अनेक कारणं निर्माण होणार आहे. विशेषतः प्रवासासाठी, परदेशगमनासाठी, व्यवसायासाठी तुम्ही खर्च करणार आहात. या खर्चातून तुम्हाला लाभ प्राप्त होईल, तुमची प्रगती घडून येईल, प्रगतीच्या संधी निर्माण होतील. नोकरी किंवा व्यवसायासाठी देखील तुम्ही काही खर्च कराल. थोडासा खर्च हॉस्पिटलवर व कुटुंबावर होताना दिसून येत आहे. अर्थात कौटुंबिक जबाबदाऱ्या या महत्त्वाच्याच असतात, म्हणून तुम्ही तो खर्च केला पाहिजे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने या महिन्यात वृश्चिक जातकांसाठी चार, बारा आणि एकवीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही या दिवसांमध्ये पूर्ण करावी. तर दोन, अकरा आणि एकोणावीस हे दिवस अशुभ आहे, संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्यातील उपायांचा विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही मंगळ ग्रहासाठी मंगळवारचं व्रत करावं आणि हनुमानाची पूजा देखील करावी. या दिवशी तुम्ही हनुमान चालीसा पाठ नक्कीच करायला हवा. या उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मार्च दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.